अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. मी पूजा तुमचे मनापासून स्वागत करते स्वामी सेवा या चॅनलमध्ये. मी जसं मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की मी माझ्या घरामध्ये कोणकोणत्या सेवा करते, त्या सेवा केल्याने माझे दुःखाचे रूपांतरण सुखामध्ये झाले. अशा कोणकोणत्या सेवा ज्या महत्त्वाच्या असतात त्या आपण आपल्या घरामध्ये केल्या पाहिजे, तर मी आज त्या तुम्हाला सांगणार आहे. मैत्रिणींनो, जसं की सकाळी उठल्यानंतर घरातल्या कुलस्त्रीने आंघोळ करून उंबरठ्याचे पूजन केले पाहिजे. मीही तेच करते. सकाळी उठल्यानंतर स्नान करून मी सर्वात आधी अंगण झाडू मारून घेते, स्वच्छ अंगण करून घेते, उंबरठ्यावरती पाणी शिंपडते आणि उंबरठा स्वच्छ करून घेते. त्यानंतर कुंकू घेते मी एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये कुंकू घेते आणि कुंकू चांगलं असं पाण्याने ओलं करून मी उंबरठ्यावरती स्वास्तिक काढते. दोन्ही साईडला स्वास्तिक काढून त्या स्वास्तिकची मी पूजा करते, कारण हे खूप शुभचिन्ह आहे आणि असं केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास होतो आणि आपल्याला धनधान्याची कधीही घरात कमतरता पडत नाही. त्यामुळे आपण ही सेवा केली पाहिजे. आपण स्वास्तिक जे काढतो ते दुसऱ्या दिवशी स्वास्तिक आपण परत पाण्याने उंबरठा स्वच्छ करायचा आहे आणि परत दुसऱ्या दिवशी आपल्याला ते स्वास्तिक कुंकवाने काढायचं आहे. असं आपल्याला रोज करायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये कधीही आपल्याला पैशाची व धान्याची कमतरता भासत नाही. आपल्या घरामध्ये सुख शांतता नांदते. त्यामुळे आपण ही सेवा करावी. त्यानंतर मी देवपूजा करते. देवपूजा झाल्यानंतर मी स्वामींना खडीसाखरेचा प्रसाद दाखवते व त्यानंतर माझी घरातली कामं उरकून घेते व कारण मुलांना पण शाळेत जायचं असतं, त्यांचा डबा असतो, त्यांच्या वेण्या वगैरे घालायच्या असतात, त्यामुळं मला त्यांच्यावरती काही गोष्टी नाही सोपवता येत. त्यांचा डबा बॉटल सगळं भरून त्यांची तयारी आवरून वेण्या वगैरे घालून मग मी 9, 9:30, 10 वाजता नामस्मरण करायला बसते. नामस्मरण करताना मी सर्वात आधी ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करते. सर्वात आधी मी देवासमोर दिवा लावते व त्यानंतर आसन टाकून बसते व ओम गण गणपतये नमः हा गणपतीचा मंत्राने मी सुरुवात करते. त्यानंतर मी श्री गणेशाय नमः या मंत्राने हा मंत्र पण म्हणते. त्यानंतर कुलस्वामिनी आईचा ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र 108 वेळा म्हणते व त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा नाममंत्राच्या मी 11 माळी जप करते. त्यानंतर मी तारक मंत्र म्हणते. तारक मंत्र मी गुरुवारी 11 वेळा म्हणते व रोज मी एकदाच म्हणते. त्यानंतर मी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचते व त्यानंतर गुरुचरित्राचा 18वा अध्याय मी वाचते. आणि इतर दिवशी मी म्हणजे फक्त गुरुवारी गुरुचरित्राचा 14वा अध्याय व 18वा अध्याय वाचून झाल्यानंतर मी माझी सेवा गुरुवारची इथंच थांबवते व 4च्या नंतर जर समजा मला म्हणजे एका बैठकीत मला एवढी सेवा जमत नाही गुरुवारच्या दिवशी, तर मला गुरुवारी, कारण मला पारायण करायचं असतं, संपूर्ण एक पारायण मी गुरुवारी करते. स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय वाचायचे असतात, ते एका बैठकीमध्ये पूर्ण होत नाहीत. त्यामुळे मी गुरुचरित्राचा 14वा 18वा अध्याय वाचल्यानंतर मी तिथंच थांबते व 4च्या नंतर मी एक पारायण करते, 21 अध्याय वाचते स्वामीचरित्र सारामृताचे व त्यानंतर ते झालं की मी स्वामी स्तवन वाचते. स्वामी स्तवन झालं की 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कमलात्मक मंत्र, 11 वेळा गायत्री मंत्र आणि त्यानंतर मी दुर्गा स्तोत्र वाचते व दत्तस्तुती स्तोत्राचं पठण करते व सर्वात शेवटी मी हनुमान चालिसा वाचते. एवढी सेवा मी रोज माझ्या घरात करत असते. त्यामुळे माझ्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं म्हणजे सर्व सुख शांतता आहे घरामध्ये आणि सगळं काही एकदम व्यवस्थित चालू आहे. पैसा व्यवस्थित टिकतो आहे, घरात सुख शांतता आहे आणि एकदम असं कटकटी भांडण ह्यापासून तर घर आता खूपच म्हणजे असं खूप लांब राहतं आहे. म्हणजे बाहेरची लोकंसुद्धा आता विचारतायत की खरंच तुमच्या घरात एवढं सुख शांतता कसं काय, काय करताय तुम्ही, कसं काय एवढं दिवस बदलले. तर त्यामागे हीच माझ्या ह्या सेवा आहेत. ह्या सेवा मी रोज करते. मी यामध्ये खंड पडू देत नाही. कधी जर मी कुठं गेले समजा, तर असं कुठं जाण्याचं जास्त होत नाही, पण जर समजा मी कधी कुठे गेले आईच्या इकडे किंवा सासरी आमच्या गावाला, तर मग त्या 2-3 दिवसाच्या सेवा राहून जातात. पण त्याच्यानंतर मी लगेचच आल्यानंतर मी माझ्या सेवेला सुरुवात करते. मी सेवेमध्ये कधीच खंड पडू देत नाही. असं कधीही होऊ देत नाही की एक दिवस केले 4 दिवस केली नाही, असं कधीच होऊ देत नाही. मी ह्या ज्या सेवा मी करते ह्याच पद्धतीत ह्याच व्यवस्थित, असं नाही की आज मी आधी गुरुचरित्राचा अध्याय वाचला आहे आणि मग नंतर 11 माळी जप केलं आहे, असं काही नाही. मी ज्या पद्धतीत तुम्हाला सांगितले त्याच पद्धतीत मी माझं सर्व पारायण म्हणजे माझं सर्व नामस्मरण मी करत असते आणि हे नामस्मरण रोज असतं. त्यामुळं मलाही खूप छान वाटतं. नामस्मरण केल्यानंतर मला खूप बरं वाटतं. नामस्मरण करताना खरंच एक खूप छान असं घरात पण खूप छान वातावरण असतं. तो धूप दिव्यांचा असा सुगंध घरात दरवळत असतो, त्यामुळं घरातल्याही माणसांना खूप छान वाटतं. आणि ही जी सेवा असते रोजची, गुरुवारीच मला मी गुरुवारचं एकदाच फक्त हे स्वामीचरित्र सारामृताचे 21 अध्याय वाचते. बाकी रोज दिवशी माझं एका बैठकीमध्येच मी सगळं वाचन नामस्मरण मी माझं करून घेते. फक्त गुरुवारच्या दिवशी 2 बैठकीत मला नामस्मरण करावं लागतं, कारण स्वामीचरित्र सारामृताचं जे पारायण असतं त्याला मला 1.5 ते 1.75 तास लागतात ते पारायण करण्यासाठी. त्यामुळं 4च्या नंतर मी ते करते, कारण घरातलीही कामं असतात. घरातली सर्व कामं, आपली घरातली जबाबदारीसुद्धा पाहून आपल्याला सर्व काही करायचं असतं. असं नाही आहे की आपण फक्त नामस्मरणच करतो आहे आणि नामस्मरणच केलं पाहिजे. आपली घरातलीही जबाबदारी आपल्याला ती व्यवस्थितच पार पाडली पाहिजे आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. ही सेवा तुम्हीही अशा पद्धतीने करून पहा, तुम्हालाही तुमच्या घरामध्ये खूप चांगले अनुभव पाहायला मिळतील. ह्या सेवा ज्या आहेत ह्या करताना आपण मनोभावे कराव्यात. खरंच स्वामी तुमच्यावरती कृपा करतील आणि बघा तुमच्या आयुष्यातून सर्व दुःख नाहीसे होतील. तर भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओंसोबत, तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.